धक्कादायक बातमी येते दापोलीतून. एका महाविद्यालयात विद्यार्थ्याची तिघांनी रॅगिंग केल्याचा प्रकार समोर आलाय. तालुक्यातील कृषी महाविद्यालयात हा प्रकार घडल्याचं समजतंय. या संदर्भात आता चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. हे विद्यार्थी दोषी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई होणार आहे. नेमकं काय घडलंय सविस्तर पाहूयात. दापोलीतील एका कृषी महाविद्यालयात रॅगिंगचा प्रकार समोर आलाय. चौथ्या वर्षात असलेल्या 3 विद्यार्थ्यांनी मिळून त्यांच्याच वर्गातल्या मुलाला त्रास दिलाय. शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची तक्रार या विद्यार्थ्यानं महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता यांच्याकडे केली आहे. कृषी शिक्षणाचं प्रत्यक्ष शिक्षण घेण्यासाठी 4.5 महिने गावातील शेतकऱ्यांकडे या विद्यार्थ्यांना पाठवलं जातं. विविध गावात राहून हे विद्यार्थी शेतीचे धडे घेत असतात. अशाच 11 विद्यार्थ्यांचा एक गट रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील गावात कार्यरत होता. त्यातील एका विद्यार्थ्याला याच गटातील अन्य 3 सहकारी विद्यार्थी त्रास देत होते. मात्र या विद्यार्थ्याच्या वडिलांना हृदयविकाराचा त्रास होत असल्यानं त्याने या त्रासाबाबत त्यांना माहिती दिली नाही. त्याच्या 3 सहकारी मित्रांनी या गावात प्रशिक्षण घेण्यासाठी गेल्यावर अगदी तिसऱ्या दिवसापासूनच मुलाला शारीरिक मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली. त्यामध्ये अन्य सहकारी मित्रांच्या समोर अंतर्वस्त्रावर नाचायला लावून त्याचा व्हिडिओ तयार करणं, रात्री उंट होण्यास सांगून चादर अंगावर टाकून मारहाण करणं, दारू पाजून गुप्तांगाला दोरी बांधून त्रास देऊ अशा धमक्याही देण्यात आल्या. अशी तक्रार विद्यार्थ्यानं कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता यांच्याकडे केलेल्या लेखी तक्रारीत म्हटलंय. या तक्रारीची चौकशी करण्यासाठी कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली होती. या समितीनं 11 विद्यार्थ्यांकडून माहिती घेतली. प्राथमिक माहितीच्या आधारे विद्यार्थ्याला त्रास देणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना अन्य ठिकाणी पाठवण्यात आल्याचं समोर येत आहे. हा प्रकार रॅगिंगचा आहे का आणि असल्यास रॅगिंग प्रतिबंधक कायद्यानुसार त्रास देणाऱ्या विद्यार्थ्यांवर कारवाई करणार का असं विचारलं असता चौकशी सुरू असून त्यात असा प्रकार निष्पन्न झाला तर आम्ही तसा अहवाल विद्यापीठाचे शिक्षण संचालक यांच्याकडे पाठवू, त्यावर ते निर्णय घेतील असं सहयोगी अधिष्ठातांनी सांगितलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.